राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वागळे इस्टेट विभाग क्रमांक 3 जयभवानी नगर शाखा व वागळे विभाग प्रमुख माजी नगरसेवक एकनाथ भोईर तसेच माजी नगरसेविका एकता भोईर यांच्या वतीने वागळे इस्टेट विभाग क्रमांक 3 मधील तब्बल ३००० ते ४००० गरजू विद्यार्थ्यांना शिवसेना आमदार रवींद्र फाटक व माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे, माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. तसेच 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, CA, वकील झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील या ठिकाणी विशेष सत्कार करण्यात आला. शिवसेनेचे माजी नगरसेवक एकनाथ भोईर व माजी नगरसेविका एकता भोईर हे गेले अनेक वर्ष प्रभागांमध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यातच प्रभागातील गरीब, गरजू, आदिवासी विद्यार्थी केवळ आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहू नये तसेच त्यांचे शिक्षणामध्ये गोडी वाढावी म्हणून एकनाथ भोईर आणि एकता भोईर हे दोघेही सदरचा उपक्रम विनामूल्य गेली अनेक वर्ष राबवित आहेत. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रभागातील ४००० गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. जयभवानी नगर परिसरातील मोलकरीण करणाऱ्या गरीब कुटुंबातील जयभवानी नगर परिसरातील मोलमजुरी करणाऱ्या गरीब कुटुंबातील मुलं शिक्षण घेत आहेत. मात्र आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने या मुलांना पुरेसे शैक्षणिक साहित्य देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून नगरसेवक एकनाथ भोईर व एकता भोईर करत आहेत. यावेळी या कार्यक्रमाला आमदार रवींद्र फाटक, माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे, युवासेना उपयुवा अधिकारी कोपरी पाचपाखाडी यज्ञेश भोईर, उपविभाग प्रमुख बालाजी कांबळे, राजेंद्र देसाई, मनु तिवारी, एल त्रिपाठी, शहाजी मोहिते, शाखा प्रमुख संजय जाधव, सुरेश मोरे, पांडुरंग कदम, भरत आवताडे, गणेश खरात यांसह इतर शिवसैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी केवळ तुमच्यासाठी हा गुणगौरव सोहळा आणि मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी नीलमताई गोरे यांच्या ठाण्यामध्ये आगमन झाले होते आणि सर्व पदाधिकारी मान्यवर तिकडे उपस्थित होते आणि म्हणून मान्यवरांना यायला उशीर झाला तरी देखील आपण सर्वजण संयम, उत्साह, तोच उत्साह, तोच संयम राखला आणि
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी लावलेलं हे रोपटं आहे आणि त्याचा आज वटवृक्ष होताना आपण पाहत आहोत. कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अभिप्रेत असलेला हा कार्यक्रम आपण पाहत होतो. ज्या वेळेला धर्मवीर आनंद दिघे साहेब ज्या वेळेला ठाणेमध्ये त्यांच्या आनंद आश्रमामध्ये मुलांना वह्या वाटप करत असायचे त्यावेळेला आपल्या सर्व पूर्ण ठाणेकरांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे तो त्यांना हा अभिप्रेत असलेला कार्यक्रम आज 1987 सालापासून आजपर्यंत ही शिवसेना शाखा जयभवानी नगर वागळे इस्टेट प्रभाग क्रमांक 15 यांच्या वतीने सातत्याने टिकून आहे. आणि या कार्यक्रमाला गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब शेवटच्या वर्षी ज्या वेळेला 2001 साली गेले त्या हा कार्यक्रम करून हा कार्यक्रम केला आणि त्यावेळेला त्यांनी या कार्यक्रमाची इथं रामसिंग पत्रकार बसलेले आहेत, त्यांनी शबासकीची थाप ही छोट्याशा कार्यकर्ता एकनाथ भोईर याला दिली आणि म्हणून हे सातत्याने हा कार्यक्रम माननीय आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज तो सुरू आहे. कारण दिघे साहेब गेल्यानंतर आम्ही पोरके झाले होतो, परंतु शिंदे साहेबांनी आम्हाला जी साथ दिली आणि त्यामुळे त्याचबरोबर माझे मार्गदर्शक माजी विभाग प्रमुख देवीदास चालके साहेब यांनी सुद्धा मला त्यावेळेला बळ दिलं, कारण त्यावेळेला हे कार्यक्रम करणं शक्य नव्हतं. परंतु या ठिकाणी या शिवसेना शाखेमध्ये ज्या पद्धतीने तेव्हा कार्यक्रम होत होता त्याच पद्धतीने आज कितीतरी पटीने तो वाढलेला आहे आणि तो कार्यक्रम आज पाहता आपण. परंतु त्यावेळेला दिघे साहेब असायचे आणि त्यावेळेला या ठिकाणी आल्यानंतर रामसिंग या आठवणी सांगू शकतो तुम्हाला, कारण तो अकोतीचा साक्षीदार आहे. या ठिकाणी 2-2 तास या शाखेमध्ये झोपायचे आणि आमचा कार्यक्रम होत असायचा. अनेक पदाधिकारी कार्यक्रम या ठिकाणी करत असायचो, परंतु साहेबांची आठवण म्हणून आम्ही हा कार्यक्रम सातत्य आजही पाळलेला आहे आणि तो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या बळावर आज आम्ही तो कार्यक्रम करतोय. त्यांच्या आदेशाने आम्ही तो कार्यक्रम करत आहोत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि असाच हा कार्यक्रम पुढेही चालू राहील.